बरोबर बरोबर सांगताय तुम्ही. हे पायथागोरसचं त्रिकूट होईल का? कसं ओळखायचं आपल्याला? तर सर्वात मोठी बाजू घ्यायची, बिगेस्ट साईड घ्यायची, सर्वात मोठी बाजू. ओके, सर्वात मोठी बाजू, सर्वात मोठी जी बाजू आहे तर ती किती आहे? सर्वात मोठी बाजू तर ती आहे 15. आणि आपण काय करूया तर या 15ला करूया वर्ग. 15चा वर्ग झाला 225. ओके, 15चा वर्ग 225 झाला. आता बघूया की ज्या दोन साईड उरल्या तर त्यांच्या वर्गांची बेरीज करूया. आता उरलेल्या बाजू, ज्या उरलेल्या ज्या बाजू आहे तर त्या आपण लिहूया. उरलेल्या बाजू आहे 10, 11. आता यांच्या वर्गांची बेरीज करूया. चला, 10चा वर्ग अधिक 11चा वर्ग. फास्ट मध्ये मला रिप्लाय करा, सांगा लवकर. 10चा वर्ग किती होणार आहे सांगा. बघूया किती जण रिप्लाय करतायत. 10चा वर्ग आणि 11चा वर्ग किती होणार? काय म्हणतोस Shweta? Hi sir, I am Dattatray. Okay Dattatray, welcome. चला सांगा, याचा रिप्लाय करा मला एकदा. 10चा वर्ग किती होणार आहे? 100. 10चा वर्ग 100 होतोय आणि 11चा वर्ग होतोय 121. दोघांची बेरीज करा. दोघांची बेरीज किती आली तर 221. ओके, 221 बेरीज येते. आता बघा, पहिलं जे आन्सर आहे ना, तर पहिला आन्सर तुम्ही लगेच बघू शकता बोर्डवर, स्क्रीनवर तुम्हाला पहिला आन्सर लगेच दिसेल. किती आलेली होतं हे वर्ग किती आलेला होता? 225. बट हे आन्सर किती आलंय? 221. मॅच होत आहे का? नाही होत. तर त्यामुळे दिलेलं जे उदाहरण आहे तर हे पायथागोरसचं त्रिकूट नाहीये, पायथागोरियन ट्रिपलेट्स हे नाहीये. 10, 11, 15 पायथागोरसचं त्रिकूट नाही. ओके, एक्झाम्पल समजलंय का मला एकदा नक्की सांगा. एक्झाम्पल समजलंय का मला एकदा नक्की सांगा. आणि असे एक्झाम्पल आता मी तुम्हाला स्क्रीनवर देतोय की जे तुम्हाला होमवर्कसाठी तुम्हाला हे सोडवायचे आणि नंतर आपल्या ग्रुपवर मी ज्यावेळेस चॅटची विंडो ओपन करेल तर त्यावेळेस तुम्ही रात्री 9, 9:30 पर्यंत केव्हाही मला रिप्लाय करा आणि हे एक्झाम्पल त्या ग्रुपवर मला सेंड करा. ओके, ग्रुपवर सेंड करा, पर्सनलवर ते एक्झाम्पल बघितलं जाणार नाही लवकर, त्यामुळे तुम्ही ग्रुपवर सेंड करणार आहे. मी काय सांगितलंय तुमच्या लक्षात आलंय का बघा. मी जे एक्झाम्पल तुम्हाला देतोय तर ते एक्झाम्पल कोणते असणार आहे ते बघा. तुम्हाला काय करायचंय, सराव संच 2.1 मीन्स प्रॅक्टिस सेट जो 2.1 आहे आपल्या सराव संच 2.8, 2.1 सराव संच 2.1 प्रॅक्टिस सेट 2.1. ओके, प्रॅक्टिस सेट 2.1 जो आहे तर त्यातमध्ये असे एक्झाम्पल आहेत की जे तुम्हाला पायथागोरस त्रिकूट म्हणून ओळखायचे. फर्स्ट एक्झाम्पल आहे, तर सर्व एक्झाम्पल सॉल्व्ह करा आणि मला नक्की सेंड करा. ओके, हो लक्षात आलंय तुमच्या सर्वांच्या? शंभूराजे, ईशा, अपेक्षा, रितेश, लक्षात आलंय सर्वांच्या? वाटतं नेटवर्क प्रॉब्लेम आहे. ओके, चांगल्या प्रकारे समजलं सिद्धांत. ओके, नो प्रॉब्लेम, समजलंय ना तुम्हाला हे? फक्त आता सोडवायचं कसं, बोर्ड एक्झाम मध्ये जर एक्झाम्पल आलं तर याला सोडवायचं कसं, तर ते सर्वात अगोदर बघूया. ठीक आहे ना, म्हणजे तुम्हाला नेमकं ही मांडणी कशी करायची तर ते सांगतोय मी. तर मांडणी करत असताना मांडणी कशी करायची बघा.
आता समजा आपण काय करूया, तर एक एक्झाम्पल मी घेतोय आणि जे अगोदर मी घेतलंय ना तेच एक्झाम्पल परत घेतोय मांडणीसाठी. फक्त मांडणी नेमकी कशी करायची तर ते सांगतोय आणि अगदी याच पद्धतीने तुम्ही ते बोर्ड एक्झाम मध्ये सोडवणार आहे आणि नोटबुकवर सॉल्व्ह करून मला ग्रुपवर सेंड करणार आहे. ठीक आहे ना. तर सर्वात अगोदर तर तुम्हाला मांडायचं आहे येथे अर्थात here. Okay, या एक्झाम्पल मध्ये अर्थात येथे सेमीवाल्यांनी हिअर असा शब्द मांडायचा आहे. सर्वात मोठी बाजू असं एक मांडायचं आहे तुम्हाला वाक्य, सर्वात मोठी बाजू, आणि कोणताही बदल यामध्ये करू नका. Biggest side is equal to किती आहे, 5 आहे. मग आता हे असं तुम्हाला मांडायचं आहे. मग परत करायचं आहे तुम्हाला 5चा वर्ग, 5चा वर्ग किती होणार आहे, 25, आणि याला तुम्हाला म्हणायचं आहे नंबर 1. ओके, आणि बोर्ड एक्झाम मध्ये हे तुम्हाला असं सोडवायचं आहे, यामध्ये कोणताही बदल करायचा नाही. आपल्याला बोर्डमध्ये चांगले मार्क्स मिळवायचे मित्रांनो. गुगल मीटवर मी तुम्हाला आज बऱ्याच जणांशी बोललो, 96 जण होते लाईव्ह आणि बाकीच्यांना काही कारणास्तव ते येऊ शकले नाही, तर त्यांनी येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये परत आपण ज्यावेळेस घेऊ मीटिंग तर त्यावेळेस नक्की या. चला बघा, उरलेल्या दोन बाजू घेऊया आपण. उरलेल्या दोन बाजू, उरलेल्या बाजू, उरलेल्या बाजू. आता उरलेल्या ज्या बाजू आहे तर त्या मांडायच्या आपल्याला. उरलेल्या बाजू आहे 3, 4. ओके, मग आता आपल्याला काय करायचं आहे, नेक्स्ट स्टेप काय लिहायची, तर आपल्याला मांडायचं आहे 3चा वर्ग अधिक कितीचा वर्ग, तर 4चा वर्ग. आणि समोर आपल्याला हे सॉल्व्ह करायचं आहे. कसं सॉल्व्ह करणार आपण याला, 3चा वर्ग होणार 9 अधिक 4चा वर्ग किती होणार आहे, 16. या दोघांची बेरीज करा, 9 आणि 16ची बेरीज किती आली तर 25 आली, आणि याला म्हणा क्रमांक 2. ओके, क्रमांक 2. आता 1 आणि 2 सारखे आले तर त्यामुळे आपल्याला काय मांडायचंय बघा, 1 व 2 वरून, 1 व 2 वरून, 1 व 2 वरून हे पायथागोरसचा त्रिकूट आहे. ओके, हो त्रिकूट आहे, बरोबर आहे. फक्त सॉल्व्ह करताना तुम्हाला हे असं सॉल्व्ह करायचं, यामध्ये कोणताही बदल करायचा नाही, एवढं लक्षात ठेवा. आपल्याला मांडायचं आहे 3, 4, 5 पायथागोरसचं त्रिकूट आहे. ओके, कॉमा नको इथं, पायथागोरस, पायथागोरस, पायथागोरस त्रिकूट, पायथागोरस त्रिकूट म्हणजे 3 संख्या. ओके, त्रिकूट आहे आणि समोर कारण सुद्धा द्यायचंय तुम्हाला, या कारणला तुम्हाला ब्रॅकेटमध्ये मांडायचंय. पायथागोरस प्रमेयाचा व्यत्यास असं एक कारण मांडायचंय. पायथागोरस प्रमेयाचा व्यत्यास असं एक कारण तुम्ही ब्रॅकेटमध्ये मांडणार आहे. चला सांगा, हे आजचं तुम्हाला समजलं का? आणि हे एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करा आणि एकदा ग्रुपवर सेंड करा. एक्झाम्पल समजलंय का मला नक्की सांगा. एक्झाम्पल समजलंय ना तुम्हाला हे व्यवस्थित? बघूया किती जण रिप्लाय करतायत तर. हो समजलंय, ठीक आहे. पायथागोरसचा त्रिकूट आहे आणि जर समजा आपण हे जास्त वेळ जर घेतलं तर व्हिडिओ अपलोड व्हायला थोडा प्रॉब्लेम येतो, तर त्यामुळं सध्या तरी आपण थोडं कमी कमी वेळ घेते, बट बघूया नंतर नंतर आपण जास्त जास्त वेळ तर घेणारच आहे. बट आज मी तुम्हाला एक टार्गेट दिलंय की या चॅप्टर मधला हा पार्ट तुमचा कंप्लीट झालाच पाहिजे आणि हे एक्झाम्पल मला ग्रुपवर आजच्याच दिसले पाहिजे 9:30 वाजेपर्यंत. ठीक आहे, 9:30 पर्यंत हे एक्झाम्पल ग्रुपवर तुम्ही मला सेंड करणार आहे. चला ओके बाय. कोण कोणी पाहू द्या मला एकदा, चार्ट रीड करतोय मी, पाहू द्या कोण कोणी. आदित्य, ईशा, आदित्य, किरण, पूनम का काहीतरी होतं, दिव्या, अंकिता, चंदा, सूरज, वैष्णवी, रितेश, अंकिता, ओके, किरण, जागृती, बालाजी आहेत, जे माझे नेहमीचे स्टुडंट आहेत, तर ते सगळेजण लाईव्ह आहेत सध्या, नो प्रॉब्लेम. तर त्यामुळे तुम्हाला हे सगळं मला सेंड करायचं आहे. चला थांबूया आज आपण आणि बघतोय मी तुमच्या होमवर्कची वाट आपल्या ग्रुपवर. ठीक आहे, चला ओके बाय.